जय जोहार आदिवासी यूट्यूब प्रेमी, मला सपोर्ट करत राहा. तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट्स जास्तीत जास्त करा, व्हिडिओ पण जास्तीत जास्त बघा. माझा चॅनल लवकरात लवकर मोनिटाईज झाला पाहिजे. मित्रांनो, जय जोहार पब्लिक. आणि तुम्हाला मी लास्टपर्यंत दाखवणार आहे, मी घरी पोहोचेपर्यंत. इकडनं आगाईवरून जाणार आहे. पॉईंट, हर पॉईंट मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. नक्कीच लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. जाता जाता प्रत्येक पॉईंट आज मी एन्जॉय करत घरी जाईन. एकटाच आहे बाईकवर सध्या तरी. मस्त पॉजमध्ये आलो आहे शूज वगैरे घालून. आणि इकडे थंडी पण भरपूर लागते मित्रांनो, थंडी आहे. लाटगाव तर मी आता उतरतोय स्टेशनला, ते पण दाखवतो. हा स्टेशन, रेल्वे स्टेशन. केसा पण बेकार झालेत. स्टेशन आहे पटरी. या तुम्ही पण कधीतरी स्टेशनला. चालेल, ट्रेन जरा लेट आहे मित्रांनो, बघू ट्रेन येईपर्यंत, नाहीतर मी पण आता बघतो विचार करून, नाहीतर निघतो आपल्या रस्त्याला. तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा एंडपर्यंत, पूर्ण टेम्पल दाखवतो, तानसा डॅम. जाऊ टाईम भेटला तर तिथं पण. ॲक्च्युली घरी जायचं आहे, कामं पण भरपूर पडलीत घरी. भात कापणी चालू आहे भाई, पाण्याने तर पाण्याने वाटोळा लावला आहे. भरपूर पाऊस पण पडतोय. जय जोहार आदिवासी किंग. ही आपली बस ट्रेन. <laughs> नीट बघा, हर हर पॉईंट तुम्हाला दाखवतो, पुढे पण दाखवेन मित्रांनो. मित्रांनो, तर आता मी बाईकवर आहे, चाललो घरी. फिरता फिरता तुम्हाला सगळं दाखवतोय. आणि आता मी आगाईवरून चाललोय. आता जस्ट आहे मी आटगाव, आटगाव सोडतोय थोड्या वेळात. हा बघा पिछे, हा आहे आटगाव. आणि तुम्हाला सगळे पॉईंट दाखवणार आहे आज मी, नक्कीच बघा.
इकडे मित्र पण राहतात, पण चाललोय आज लवकरच घरी. आटगावावरून निघालोय आत्ताच. वातावरण बघा मित्रांनो, लास्टपर्यंत. मित्रांनो, जय जोहार. आणि आपल्याला भेटलेले आहेत आपले मित्र. हे बघा, त्यांच्यासाठी खाऊच नाही आणली, माहीत नव्हतं इथे असतील डॉग्स. आणि मी आता आलेलो आहे देवस्थानमध्ये, पोहोचलोय आता जस्ट. आणि आपले मित्र झालेले आहेत हे. आपण का डॉगी you, ऐ छोटे, देख देख, मस्त वरती खेळतात. यू अबे ऐ, मेरे पास कुछ नहीं है रे. ये देख, हा देत है वो. अरे काहीच नाही आणला ना यार मित्रांनो, सॉरी, मिस केला. नेक्स्ट टाइम नक्कीच तुम्हाला मी घेऊन येईन बिस्किट वगैरे. हे बघ, भरपूर आहेत इथे. तिकडे एक आहे, हा तर माझ्या पाठीच लागला आहे. इकडे आहे आपलं देवस्थान, आतमध्ये आहे. सध्या एकदम सकाळी सकाळी आलोय. एंट्री आतमध्ये भेटते की माहीत नाही, पण बघूया ट्राय आतमध्ये जाण्याचा. मित्रांनो, मी आलोय आतमध्ये. आपले देव वाघोबा आणि तिकडे पण मंदिर आहे, ह्या साईडला आहे. पॉईंट आहेत मस्त बघण्यासारखं. तुम्ही पण या, एकदा विजिट करा. इकडे पण आहे साईबाबा. बघा, माझ्याबरोबर आलेला आहे आपला मित्र, आताच मित्र झालेला आहे काळू. काळू, कम here. अरे back, back, back. Oh my God. ए ए, रुक रुक रुक. जय जोहार पब्लिक. आणि आपले साईबाबा शिर्डीचे मस्त पॉईंट आहे बघण्यासारखा. इथे आलोय. आणि इकडे खालती पण आहे गार्डन वगैरे. मित्रांनो, हा दुमाडापाडा आहे, नांदगाव, शहापूर तालुका, डिस्ट्रिक्ट पण तालुका शहापूरच. आटगावच्या पुढे आहे, तरी पण फार फार 7-8 किलोमीटर असेल. आपल्या रोडला, वाडा रोडला मंदिर आहे. इकडे पण आहेत, पॉईंट आहेत बघा, खूप बघण्यासारखं आहे. लाईव्ह लोकेशन तुम्हाला दाखवतो आता मी.
हे बघा, वाघोबापासून एंट्री आहे. आतमध्ये आपली रूप प्रतिबिंब आहे देवी आणि गणेश वगैरे आहेत, गणपती आहेत. ह्या साईडला पण आहे लोकेशन. मध्ये कुंड आहे. आपले नंदी आहेत इथे बघा. शिव पिंड आहे, पिंड ह्या साईडला खूप भारी आहे बघण्यासारखं. तुम्ही पण एकदा या, विजिट द्या इथे. देवस्थान आहे आटगावच्या पुढे, वाडा रोड, शहापूर डिस्ट्रिक्ट, तालुका डिस्ट्रिक्ट. एंडपर्यंत बघा, पुढे पण तुम्हाला मी दाखवतो. आलो, ही एंट्री आहे ह्या साईडला, इथून आतमध्ये येतात. ही एंट्री दिली त्यांनी. आणि इकडे बगीचा वगैरे आहे. पब्लिक नक्कीच या. मित्रांनो, आताच नांदगाव सोडलं, देवस्थान पॉईंट, आणि आता मी एक्झॅक्टली जंगलमध्ये एंट्री केलेली आहे चिंचपाडा येथे. आणि खूप मोठा पण जंगल आहे. बघू आता मध्ये जर आपल्याला बिबट्या दाजी भेटलाच तर आपण त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करू आणि नंतर आपला प्रवास कंटिन्यू चालू ठेवू. बघू, जर भेटलाच चुकून तर बघू, प्रयत्न करू. <laughs> आता तर खूपच जंगल लागलेलं आहे. जंगलामधून चाललोय शहापूर. बघा. नाही, गाडी येत नाही, काय नाही, मी एकटा आहे सध्या तरी. डर के आगे जीत है. शेर किसको बोलते हैं? आदिवासी को. आदिवासी कभी डरता नहीं, अकेला ही घूमता है. दाखवतो पुढे, जर जे चांगलं बघण्यासारखं भेटलं ते नक्कीच तुम्हाला कंटिन्यू मी दाखवेन, दाखवायचा प्रयत्न पण करेन. हा आपला आहे वाडा रोड. वाडा रोडला आहे आता मी, बघा. मित्रांनो, जंगल काय संपायचा नाही, बराच आहे मोठा. तरी पण मी स्लो स्लो जातोय, फास्ट जात नाही, कारण रस्ता पण जरा लहान आहे. बस वगैरे येतात शहापूरवाल्या. शहापूर रोड आहे हा आपला. दाट जंगल आहे, चारी बाजूला जंगल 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 दिसतंय सगळं, सगळीकडे जंगल दिसतंय. आणि फक्त आपली बाईक आपल्याला सपोर्ट करते.
मस्तपैकी एक दोन बाईक येतात, जास्त नाही ह्या रोडला. कंटिन्यू मी आता सकाळी किती वाजलेत तरी पण 6:30. कंटिन्यू आपला प्रवास चालूच ठेवतो. मला लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट्स तर नक्कीच करा. तुम्ही पण या कधी ह्या रूटला. चारे बाजून जंगल जंगल दिख रहा है, शेर शेर आगे दिसता नहीं. मित्रांनो, फक्त आता मी 2 मिनिटात पोहोचतो आगय आत्मा मालिक शाळा स्कूलच्या इथे पोहोचतो आता, आत्मा मालिकच्या इथे. मी आता आत्मा मालिकच्या शाळेत जे इथे आहे, आत्मा मालिकच्या शाळेच्या इथे बाहेर. आणि आता जस्ट येऊन पोहोचलो. ही आपली पाईपलाईन मित्रांनो. आणि इथे बसायला आहे, जे काही त्यांचे पालक वगैरे येतात त्यांना इथं बसण्यासाठी आहे. आणि आतमध्ये जाणार होतो पण आत्ता सध्या टाईम झाला आहे मला पण घरी जायचा. आणि धूप पण जास्त आहे, जास्त वातावरण एकदम गरमागरम झालेलं आहे, जाम थंडी पण वाजते. आणि ह्या आपली आत्मा मालिकची शाळा, तुम्ही पण या. इथे ॲडमिशन पण खूप चांगल्या प्रकारे करतात आत्मा मालिकच्या. एक्झाम होते पहिले, नंतरच ॲडमिशन होतं. आता मी आबिटघरला पोहोचलो आहे जस्ट. इथून वाडा असेल 4 एक 5 एक किलोमीटर. वाडापर्यंत माझा व्हिडिओ फक्त शॉर्ट आहे, एंड होईल. आता जस्ट मी आबिटघरला पोहोचलो मित्रांनो. वाड्या मार्ग आहे, ठाणे हायवे आहे आणि रोड बांधायला चालू केला आहे, सुरुवात आहे रोड चालू करायला आहे. तर पण ह्या रोडला तर भरपूर ॲक्सिडेंट होतात, ते आता नवीन बांधायला घेतलं आहे, काम चालू आहे
मित्रांनो.
फायनली आता आपण वाड्याला पोहोचलो. एक 2 मिनिटांनी वाड्यापर्यंत प्रवास कसा होता ते नक्की कमेंट सांगा. फायनली मित्रांनो, वाड्यापर्यंतचा प्रवास संपलेला आहे. आता वाडा सोडलाय, विक्रमगड रोडला लागलोय मी आता. आपला वाड्यापर्यंतच व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटलास तुम्ही नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आत्ताच जस्ट वाडा सोडलेला आहे, वाड्याच्या पुढे आहे सापना येईल आता, बघा तुम्ही पुढे पण. इथपर्यंतच व्हिडिओ एंड करतो मित्रांनो.
गाड्या पण मध्ये मध्ये येतात. चला बाय बाय पब्लिक. जय जोहार, जय आदिवासी, आदिवासी किंग. नमस्कार.